हे छत्रपती 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहेत. ज्यावेळेस संभाजी महाराजांची जयंती आहे त्यावेळेस संभाजी महाराजांचेच असणार आहेत. अहिल्याबाई होळकरांचे आहे, अहिल्याबाई होळकरांचेच असणार आहेत. अण्णाभाऊ साठेच्या टायमाला अण्णाभाऊ साठेचेच असणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच असणार आहेत. राहिला प्रश्न आता एक आपण स्वर्गीय गोपीनाथराव मुंड्याचा आम्ही पहिल्यांदाच दोन स्मारक उभारले, एक आमच्या परळीमध्ये आणि एक इकडं खडकीला एक वडवणी तालुक्यामध्ये दोन. बीड जिल्ह्यामध्ये 5 ठिकाणी 5 तालुक्यामध्ये स्वर्गीय आपल्या महाराष्ट्रांचे खडेचोट बोलणारे, बोले तसे चाले वंदावे पावले म्हणणारे अजितदादा पवार यांचे आम्ही 5 स्मारक उभा करणार आहेत बीड जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यामध्ये. मुंडे साहेबांच्या स्मारकाला जागा पाहिजे, ती जागा वादग्रस्त नसली पाहिजे तर आपण स्मारक देतो. वादग्रस्त जागेवर मग कुठेच आपण स्मारक देत नाही. आता महाराजांच्या जयंतीला एकदम सर्व समाजाला घेऊन चालावं लागतो महापुरुषांच्याला, तर सर्वालाच आम्ही सांगायला लागतो 18 पगड समाजाचे लोक स्वागत करण्यासाठी मराठवाड्यामध्ये पूर्ण महाराजांच्या जयंतीमध्ये थांबणार आहेत, आपल्या परळीतून थांबणार आहेत सर्व समाजाचे लोक. तिथं मराठा म्हणूनच नाही तर 18 पगड समाजाचे लोक थांबणार आहेत. बाबुराव पोटभरे साहेब त्या आमच्या रथयात्रेमध्ये स्वतः सामील होणार आहेत उद्याला, दीपक भाऊ केदार सामील होणार आहेत. असे सर्व लोक आहेत. आम्ही प्रत्येकाला आमंत्रण करून सांगतो की महापुरुषांची रथयात्रा आहे, सर्वजण सामील व्हा, सोबत या आणि ह्या रथयात्रेची प्रत्येकानं शोभा वाढवा.
छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांची रथयात्रा, भव्य रथयात्रा ही संबंध महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि त्याच शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रमुख अण्णासाहेब जाधव आपल्यासोबत आहेत. काय नेमका तुमचा रथयात्रा कशी असणार आहे, कुठं कुठं तुमचं रथयात्रा फिरणार आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये?
प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, जय बाळराजे. धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष स्मारक योद्धा बाळराजे दादा आवारे पाटील यांच्या संकल्पनेतून आजपर्यंत 406 शिवस्मारक आम्ही उभारलेले आहेत महापुरुषांचे. तर आता या शिवजयंतीनिमित्त 14 तारखेला महाकाळ येथून जिल्हा जालना आमची 121 शिवस्मारकाची रथयात्रा निघत आहे. तरी ती रथयात्रा म्हणजे आमचे संबंध पूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुके, जिल्हे हे सर्व काही घेणार आहे.
कुठले कुठले जिल्ह्यांचा प्रामुख्याने समावेश असणार आहे?
हिंगोली, नांदेड, जालना, संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यामध्ये रथयात्रा जाणार आहे.
या रथयात्रेदरम्यान अशा काही गोष्टी घडत आहेत का? पोलीस प्रशासनाचा तुमच्यावर दबाव येत आहे का? कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न होत आहे का? अनेक गोष्टी ज्यावेळेस आपण बघतोय की संबंध राष्ट्र महाराष्ट्रभर ठिकठिकाणी तुम्ही पुतळे उभारलेत आणि त्या ठिकाणी तुमच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. मग आता तुम्ही 121 स्मारकांची रथयात्रा काढत आहात, संपूर्ण मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुम्ही रथयात्रा घेऊन जात आहेत. मग पोलीस प्रशासन तुमच्यावर दबाव आणत आहे का? कुठेतरी काहीतरी तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याचं भीती किंवा नोटीस काही दिली आहेत का?
तसं तर आम्ही तसं आमच्या संघटनेच्या ह्यानं आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमची रथयात्रा फिरणार आहे. तरी आम्ही निवेदन दिल्यानंतर आम्ही त्यांना प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे. तसं सांगायचं म्हणजे त्यांना माझी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे, जे आमचं तांदळवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथं आमचं लोकशाही मार्गाने आंदोलन चालू होतं, आपलं उपोषण. आणि ते उपोषण पोलीसवाल्यांना आमचं संध्याकाळी 27 तारखेला संध्याकाळी 27 जानेवारीला संध्याकाळी 2 वाजता ते आमचं मोडीत काढलं. तर माझी पोलीसवाले एक विनंती आहे, ही जे आज आपला महाराष्ट्राचा भारताचा जे सातबारा आहे शाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि त्यांचा सातबारा असल्यामुळे आपल्याला महापुरुषांच्या स्मारकाची यात्रा काढणं किंवा स्मारक उभा करणं ह्याच्यामध्ये तर मला वाटतं कुणाची परमिशन घेण्याची आवश्यकता नाही. आणि जर तुम्ही तांदळवाडीची कॉपी जर आता शिवजयंतीनिमित्त आम्ही रथयात्रा फिरवत आहेत सर संबंध मराठवाड्यामध्ये, जर तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुम्ही तांदळवाडीची जर तुम्ही समजा इथं ट्रायल करा बघितलं तांदळवाडीसारखा, तर पोलीसवाल्याला एकच आहे, बाळराजा दादाच्या शब्दातून एक आव्हान द्यायला लागलोय की आमच्या रथयात्रेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रथयात्रा निघत आहे आणि ह्या रथयात्रेला जर पोलीस प्रशासनाकडून जर कुठं आमच्या कार्यकर्त्याला धक्का बी लागला तर ह्याची खूप मोठी त्यांना किंमत मोजावी लागणार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर या रथयात्रेमध्ये कुठल्या कुठल्या महापुरुषांचे स्मारक असणार आहेत? वेगवेगळ्या महापुरुषांचे स्मारक आतापर्यंत तुम्ही बसवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व स्मारकामध्ये तुम्ही वेगवेगळे स्मारक बसवलेत. या रथयात्रेमध्ये कुठले कुठले स्मारक असणार आहेत?
हे छत्रपती 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहेत. ज्यावेळेस संभाजी महाराजांची जयंती आहे त्यावेळेस संभाजी महाराजांचेच असणार आहेत. अहिल्याबाई होळकरांचे आहे, अहिल्याबाई होळकरांचेच असणार आहेत.
अण्णाभाऊ साठेच्या टायमाला अण्णाभाऊ साठेचेच असणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच असणार आहेत. राहिला प्रश्न आता एक आपण स्वर्गीय गोपीनाथराव मुंड्याचा आम्ही पहिल्यांदाच दोन स्मारक उभारले, एक आमच्या परळीमध्ये आणि एक इकडं खडकीला एक, हा वडवणी तालुक्यामध्ये. दोन ठिकाणी आम्ही मुंडे साहेबाचे बसवले, शेतकरी नेता हे आहेत म्हणून. तर आता तुम्ही अगोदर तुम्ही समजा मुंडे साहेबाचे बी एक नाव घेतलं म्हणून मी सांगवले. मुंडे साहेबाचं तर आपलं बसवणं, ते शेतकरी नेता होता, आपला बीड जिल्ह्याचा एक नेता होता आणि बीड जिल्ह्याचाच म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रांचाच तो नेता होता. तर मुंडे साहेबाविषयी मला सांगायचं की त्यांचे स्मारक आम्ही बसवलेच, आता दुसरे कोणचे नाही, पण आता आम्ही एक बीड जिल्ह्यामध्ये 5 ठिकाणी 5 तालुक्यामध्ये स्वर्गीय आपल्या महाराष्ट्रांचे खडेचोट बोलणारे, बोले तसे चाले वंदावे पावले म्हणणारे अजितदादा पवार यांचे आम्ही 5 स्मारक उभा करणार आहेत बीड जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यामध्ये.
मध्यंतरी तुम्ही परळीमधील जो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा पुतळा बसवत होता त्या दरम्यान एक शब्द दिला होता की शिरसाळ्यातील गोपीनाथ मुंडे चौकामध्ये तुम्ही पुतळा बसवणार होतात, त्या पुतळ्याचं कधी अनावरण होणार आहे किंवा कधी बसवणार आहे?
हो, तसा आपण शब्द दिलेला आहे ना, आपण शब्द दिलेला पूर्ण करतो, पण अवेलेबल तशी मुंडे साहेबाच्या स्मारकाला जागा पाहिजे, ती जागा वादग्रस्त नसली पाहिजे, तर आपण स्मारक देतो. वादग्रस्त जागेवर मग कुठेच आपण स्मारक देत नाही.
आता ही रथयात्रा कधी सुरू होणार आहे, कशी कशी असणार?
ही रथयात्रा उद्या आमची 14 तारखेला महाकाळा जिल्हा जालना तिथून आमची रथयात्रा सकाळी ठीक 9 वाजता निघणार आहे आणि 14 तारखेला संबंध मराठवाडा फिरून माजलगाव येथे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या हस्ते समारोपाचा कार्यक्रम करणार आहोत.
17 तारीख.
17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता.
या रथयात्रेदरम्यान तुम्ही काय आवाहन करणार आहात समाज बांधवांना? सर्व ठिकठिकाणी जे ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात, ज्या ज्या जिल्ह्यातून जाणार त्या ठिकाणचे समाज बांधव.
स्मारक बांधवांना तर विषय झाला, पण आम्ही जसं आणि तसं प्रत्येक म्हणजे कारण का आता आता महाराजांच्या जयंतीला एकदम सर्व समाजाला घेऊन चालावं लागतो महापुरुषांच्याला, तर सर्वालाच आम्ही सांगायला होतो 18 पगड समाजाचे लोक स्वागत करण्यासाठी मराठवाड्यामध्ये पूर्ण महाराजांच्या जयंतीमध्ये थांबणार आहेत, आपल्या परळीतून थांबणार आहेत सर्व समाजाचे लोक. तिथं मराठा म्हणूनच नाही तर 18 पगड समाजाचे लोक थांबणार आहेत. बाबुराव पोटभरे साहेब हे आमच्या रथयात्रेमध्ये स्वतः सामील होणार आहेत उद्याला, दीपक भाऊ केदार सामील होणार आहेत, असे सर्व लोक आहेत. आम्ही प्रत्येकाला आमंत्रण करून सांगतो की महापुरुषांची रथयात्रा आहे, सर्वजण सामील व्हा, सोबत या आणि ह्या रथयात्रेची प्रत्येकानं शोभा वाढवा.
नक्कीच तुम्ही पाहू शकतात 14 फेब्रुवारी रोजी म्हणजेच उद्यापासून शिवस्मारकांची रथयात्रा, भव्य रथयात्रा संपूर्ण मराठवाड्यात संपूर्ण राज्यभरात फिरणार आहे. जालना येथून महाकाळ येथून ती सुरुवात होणार आहे आणि 17 तारखेला समारोप हे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात होणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 121 छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांची ही रथयात्रा यात्रा असणार आहे आणि यामध्ये जर पोलिसांनी काही दबाव आणण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही प्रकारचं ही रथयात्रा मोडीत काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तांदळवाडीमध्ये ज्या प्रकारे आंदोलन मोडीत काढण्यात प्रकरणाला उपोषण मोडीत ज्या प्रकारे काढण्यात आलं त्याच पद्धतीने जर रथयात्रा मोडीत काढली तर महाराष्ट्र पेटून उठेल, असा देखील इशारा अण्णासाहेब जाधव यांनी दिला. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli News Network, Shirsala, Beed.